नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण नवीन वर्ष जे येणार आहे दोन हजार पंचवीस, त्यामधील धनु राशीला एक वर्ष कसं जाणार आहे हे बघायचं आहे. आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक आणि आज धनु इतक्या राशींचा आपण केलेला आहे. त्यामुळे कृपया मी जे व्हिडिओ केलेले आहेत त्यांचे मला मेष राशीची लिंक पाठवा, वृषभ राशीचे पाठवा, कर्क राशीचे पाठवा असं सांगू नका, कारण ऑलरेडी हे व्हिडिओ केलेले आहेत. फक्त आता मकर, कुंभ आणि मीन या तीनच राशी आता शिल्लक राहिलेल्या आहेत. मागील व्हिडिओ जर कोणाला बघायचे असतील राशीचे तर त्यांनी जरूर मागील लिंकला जाऊन सर्च करून बघू शकता. <clears throat> वळूया आपल्या विषयाकडे. धनुरास <clears throat> ही राशीचक्राची नववी रास आहे, त्यामुळं राशीचक्र म्हणजे राशी कुंडलीप्रमाणे अभ्यास करता आपण धनुरास ही पहिलं स्थान असं धरूया आणि ओळीनं आपण गुरु, केतू, राहू, शनी, नेपच्यून या ग्रहांचं ग्रह <clears throat> या ग्रहांची फळं काय मिळणार आहेत हे बघू. धनुराशीला सहावा गुरु आणि हर्षल येत आहे आणि तो किती तारखेपर्यंत आहे? पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. सहाव्या स्थानातला गुरु हा तब्येतीच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा असतो. म्हणजे काहींची जर शुगर वगैरे असेल तर ती वाढण्याची शक्यता असते, जाडी वाढण्याची शक्यता असते, तब्येत जाड होण्याची, वजन वाढण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे या काळामध्ये पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तरी ही जास्त काळजी धनुराशीच्या लोकांनी घ्यायची आहे. आणि या गुरुची दृष्टी धनुराशीच्या दहाव्या स्थानावरती पडते. दहाव्या स्थानावर म्हणजे व्यवसाय वृद्धीच्या बाबतीमध्ये, नोकरीमध्ये बढती मिळण्याच्या बाबतीमध्ये अत्यंत शुभ फलदायी असा हा फळ देणारा गुरु आहे. आणि पंधरा मे पर्यंत तुम्हाला हे चांगलं ग्रहमान आहे याबद्दल काही शंका नाही. आणि त्याचीच दृष्टी, सहाव्या स्थानाची दृष्टी <clears throat> दुसऱ्या स्थानावरती पडते. दुसरं स्थान हे आपल्याला धनस्थान आहे. त्यामुळं पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत पैशाच्या, धनाच्या बाबतीमध्ये, कुटुंब सुखाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं फळं मिळणार आहेत. नंतर पंधरा मे नंतर मात्र हा गुरु सप्तम स्थानामध्ये जाणार आहे. आणि सप्तम स्थानातला गुरु सुद्धा वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून, वै लग्न ठरण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत शुभ फलदायी असं जाणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की धनुराशीचा राशीस्वामी हा गुरु आहे, त्यामुळे गुरु आपल्यासाठी धनुराशीच्या लोकांसाठी नेहमीच शुभ फलदायी असा असतो. त्यामुळे ज्यांचं लग्न ठरायचं आहे अशांसाठी हा कार्यकाळ म्हणजे पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर अत्यंत शुभ फलदायी असा असणार आहे. त्यानंतर केतू सध्या कन्या राशीमध्ये आहे आणि धनु राशीला दहाव्या स्थानामध्ये केतू येतो, कर्मस्थानामध्ये केतू येतो. आणि क व्यवसायाच्या दृष्टिकोनातून सध्याच्या म्हणजे सध्या केतू आहे वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत आणि राहू सुद्धा केंद्रामध्येच येतो आणि तो सुद्धा चतुर्थ स्थानामध्ये आहे. या दरम्यान या लोकांनी जप करायचा आहे, श्रीराम जय राम जय जय रामचा जप करायचा आहे, रामरक्षा म्हणायची आहे, ऐकायची आहे, अर्थ वाचायचा आहे. किमान चतुर्थ स्थान म्हणजे केंद्र स्थानामध्ये हे राहू आणि केतू तुमच्या कुंडलीमध्ये वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत आहेत, तोपर्यंत फक्त ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हा केतू सिंह राशीमध्ये जाणार आहे, त्यामुळे हा इथून भाग्यस्थानामध्ये येणार आहे आणि भाग्यस्थानातला केतू हा आध्यात्मिकदृष्ट्या उत्तम फल देणारा असा असणार आहे. चांगले प्रवास, तीर्थक्षेत्र भेटी चांगल्या पद्धतीने होतील. केव्हा होणार आहेत? वीस मे दोन हजार पंचवीस नंतर. त्यामुळे जरूर या ग्रहमानाचा लाभ धनुराशीच्या लोकांनी घ्यायचा आहे. त्यानंतर धनुराशीचा लाभ तिसऱ्या स्थानावरती कुंभ राशीचा शनी आहे, त्यामुळे कुंभ राशीचा शनी हा शुभ फलदायी आहे आणि तिसऱ्या स्थानावर असल्यामुळे तुम्ही चांगले ध्येय, तुमचं उद्दिष्ट तुम्ही चांगल्या पद्धतीनं पार करू शकता, त्याच्यामध्ये पराक्रम दाखवू शकता. नंतर हाच शनी चतुर्थ स्थानामध्ये जाणार आहे. थोडंसं सुख मिळण्यासाठी त्रास होऊ शकतो आणि तो मीन राशीमध्ये असल्यामुळे, गुरुच्या राशीमध्ये असल्यामुळे गुरु आणि शनी हे एकमेकाशी जमत नाही, त्यामुळे थोडं सुख स्थानामध्ये प्रश्न येण्याची, अडचण येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आता उद्या आपण करणार आहे मंगळ, मकर रास, कुंभ रास आणि मीन रास. आता तीन राशी राहिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर करा, लाईक सुद्धा करा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील कोणत्याही विषयी तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.